नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पाला प्रसाद म्हटला तर आवडतो तो नैवेद्य म्हटला तर आपले मोदक. मोदक म्हटले तर आपण खास तांदळाच्या पिठापासून मोदक बनवतो आणि उकडीचे मोदक बनवतो. तर अगदी सोप्या पद्धतीने उकडीचं पीठ कसं बनवायचं, त्यानंतर पाकळ्या कशा बनवायच्या, पारी कशी बनवायची, हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले आहे. अगदी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ हा बघा, कुठेही स्किप करू नका. म्हणजे तुम्हाला मोदक कसे बनवायचे ते माहिती मिळेल. आणि असे जे मोदक होतात ना, अगदी मऊ सूद असे हे लाडू बनतात, चवीला तर अगदी टेस्टी आहेत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. तुपाची आवश्यकता आपल्याला जास्त लागत नाही, 1-2 चमचे किंवा एखाद चमचा बस होतो. आता आपण ह्यामध्ये घालायचं आहे नारळ खवलेला, जो मी 1 वाटी नारळ घेतलेला आहे खवून, तो घालूया. मिक्स करून घेऊया. थोडासा नारळ आहे तो आपण थोडासा असा तुपावर भाजून घ्यायचा, त्यामुळे काय होतं सारण खूप छान लागते, म्हणजे टेस्टी असं सारण तयार होतं. आता मी ना 1 वाटी ओला नारळ खवून घेतला होता. तर आपण प्रमाण म्हटलं तर आपल्याला गुळाचे किंवा साखरेचे मोदक बनवायचे आहेत, तुमच्या तुम्ही आवडीनुसार बनवू शकता. पण आपण कसं उकडीचे मोदक बनवतो ना, त्यावेळेस जास्तीत जास्त करून गुळाचं सारण बनवतो, त्यामुळे मोदक खूप छान लागतात खायला. कारण त्या गुळाचा पाक ना मोदक उकडल्यानंतर त्याला पाणी सुटतं त्या सारणाला आणि त्याच्यामुळे टेस्ट आहे ना खूप छान लागते. आता 1-2 मिनटं आपण हे असं नारळ आहे आपण हा परतवून घ्यायचा आहे. आता 1 वाटी आपण ओला नारळ घेतला होता, तर आपल्याला पाऊण वाटी गूळ घालायचा आहे. तुम्ही गूळ ना तुमच्या आवडीनुसार सुद्धा घालू शकता, म्हणजे जर का अर्धा वाटी घालायचं असेल तर अर्धा वाटी सुद्धा, आणि पाऊण वाटी घालायचं असेल ते किंवा 1 वाटी घालायचं असेल, पण जास्तीत जास्त प्रमाण म्हटलं तर पाऊण वाटी बस होतं. तर आता हे सर्व गूळ आहे मी घालून घेते. गूळ आहे ना ते मी थोडंसं बारीक असं कापून घेतलेलं आहे, जेणे कसं सारण लगेच तयार होतं. आता हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आता नारळ आणि गूळ आहे ना आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. गुळाला बऱ्यापैकी म्हणजे पाणी सुटतं आणि तो पाक तयार होतो. तर आपल्याला पाक बनवायचा नाहीये, अगदी नारळ आणि गूळ व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे, म्हणून हे मिश्रण आहे ना सतत आपल्याला मिक्स करायचं आहे. गूळ आणि नारळ आहे ना आपण एकजीव करून घेतलेला आहे, बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि जवळजवळ हे होत आलेलं आहे. गूळ कसं आपण एकदम बारीक कापलं त्याच्यामुळे लगेच ते नारळामध्ये व्यवस्थित वितळून गेलं. आता हे सारणामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. अगर तुम्हाला ड्रायफ्रुट्स घालायचे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यामध्ये मी थोडेसे मनुका घालते.
वेलची पावडर अर्धा चमचा घालूया. जायफळ आपल्याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, थोडंफार घातलं तरीसुद्धा चालेल. पण काय होतं, सारणाला सुवास खूप छान येतो, अगदी टेस्टी असं सारण बनतं. थोडंसं मी अशी पावडर आहे ही घालते आणि आपण मिक्स करून घेऊया. आणि सारण आता रेडी झाले. मी गॅस बंद करते. बऱ्याच जणांचं ना आपण हे सारण बनवतो ना त्यावेळेस बरेच जण म्हणतात की असं कडक वगैरे होतं, म्हणजे पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे थंड झाल्यानंतर तर जरी थोडंफार कडक झालं तर ज्यावेळेस आपण मोदक बनवतो ना आणि उकडून घेतो त्यावेळेस ते सारण असतं ते एकदम सॉफ्ट होऊन जातं. आता हे सारण आहे हे रेडी झालेलं आहे. आता आपण उकड काढूया. उकड काढण्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे आणि ते गरम करून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये आपण एक मोठा वाटी पाणी घालूया, एक छोटा चमचा तूप घालूया, थोडंसं मीठ घालायचं, मिठामुळे खूप छान टेस्ट येते. आता हे पाण्याला ना उकळ घ्यायची आहे. मोदक म्हटलं तर उकड सगळ्यात महत्त्वाची असते, त्यामुळे तुम्ही परफेक्ट प्रमाण ठेवलं ना का मोदक खूप छान बनले जातात. आता पाण्याला थोडीशी उकळ येते. आपण मीडियम गॅस ठेवून ही उकड काढायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आपण केशरपासून आज आपण मोदक बनवणार, म्हणजे केशर मोदक बनवणार. त्यासाठी ना मी 1-2 चमचे दूध घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी केशर भिजत घातलं होतं. एक चिमूटभर केशर घेतलेलं आहे आणि ते भिजत घातलं होतं. हे पाण्यामध्ये घालूया. पाण्याला मस्त उकळा आलेला आहे. आता आपण जेवढं वाटी पाणी घेतलं होतं, म्हणजे एक वाटी पाणी घेतलं होतं, तर एक वाटी आपण पीठ घेतलेलं आहे. हे प्रमाण ना सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हे सर्व पीठ आहे मी घालून घेते. आता गॅस आहे ना तो आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि हे पीठ आहे हे आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी लाकडी चमच्याचा वापर केलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि प्रमाण आहे हे परफेक्ट झालं आहे. पीठ बघा तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेलं आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 1-2 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ना याच्यावर आपल्याला 1-2 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता मी एक थाळा घेतलाय. 1-2 ते 3 मिनिटानंतर हे सर्व पीठ आहे हे आपण एका थाळ्यामध्ये काढून घेऊया. आता ह्याच पातेल्यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घेणार आहे, कारण आपल्याला पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की गरम गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
आता मी थोडंसं पाणी घेते, त्याच पातेल्यामध्ये मी पाणी घेतले कारण त्याच्यामध्ये पीठ असतं ना बऱ्यापैकी, त्याच्यामुळे आपण त्याच पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं असं मळून घ्यायचं आहे. गरम असतं, थोडंसं सांभाळूनसुद्धा घ्यायचं आहे आणि पीठ चांगलंच असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं पाणी लागेल तेवढंच आपण पाण्याचा वापर करायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. हे बघा, आता पीठ आहे ना हे बऱ्यापैकी मी मळून घेतलेलं आहे आणि आपण केशर मोदक बनवणार आणि कलर बघा पिठाला खूप सुंदर आलेला आहे. आणि गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण केशराचे मोदक बनवणार आणि खूप सुंदर तयार होतात. आणि जवळजवळ आपल्याला ना एक अर्धा पेला जवळजवळ आपल्याला पाणी लागलेलं आहे मळण्यासाठी. इतकं आपल्याला सॉफ्ट असं हे पीठ बनवायचं आहे. आता पीठ आहे ना हे व्यवस्थित मी मळून गेले आहे. एक 2-3 मिनिटं आपण व्यवस्थित ही पीठ असतं ना हे मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला जसा मोदक बनवायचा आहे, तुम्हाला लहान साईज मोठा साईज जसं पाहिजे तसं, जशा आपल्याला पाकळी पाडायची आहेत त्या पद्धतीने आपण पिठाचा गोळा घ्यायचा. तर मी जवळजवळ एवढा गोळा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ना तुम्हाला जर का पारी बनवायची तर पारी बनवण्यासाठी आपण जे पीठ वापरतो म्हणजे मोदकाचं वापरू शकता किंवा तुम्ही तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं ना तर आपण जे उकडीचं पीठ बनवलं ना ते तांदळाचं पीठ असतं ना, त्यात वेगवेगळ्या प्रकारचे तांदळाचे पीठ मिळतात. म्हणजे इंद्रायणी आहे, साधं पीठ येते. तर इंद्रायणीचं कसं होतं, सुवास खूप छान येतो, त्यामुळे त्या पिठाचा वापर केला ना का मोदक सुवास छान आणि बासमती तांदळाचं सुद्धा येते, खूप छान लागतात. आता मी हा गोळा बनवलेला आहे. आता आपण पारी बनवूया. पारी बनवण्यासाठी मी तुपाचा वापर केला आहे. तूप थोडंसं हाताला लावून घेणार आहे आणि आपण पारी बनवायची. अशी लहान अशी वाटी करायची, 2 अंगठ्याचा वापर करायचा अशा पद्धतीने बघू शकता. 2 अंगठ्याचा वापर करून असे प्रेस करत जायचं. मधला भाग आहे तो थोडा जाड ठेवायचा आणि अशा पद्धतीने अशी थोडी थोडीशी वाटी अशी वरती उचलत जायचं आहे. हे बघा, हा अंगठ्याचा भाग आहे ना हा खाली बोटाने असं थोडं प्रेस करत वरपर्यंत असं यायचं. लागेल तसं आपल्याला बोटांना ना थोडंसं तूप लावायचं आहे. हे बघा, पीठ छान रेडी झाले, त्याच्यामुळे पारी खूप छान तयार होते, बिलकुल फाटत देखील नाही. हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला पाकळ्या पाडायच्या आहेत. पाकळ्या पाडण्यासाठी आपण हा बोट आहे हा मध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ही 2 बोटं आहेत ही खाली अशा पद्धतीने ठेवायची आहेत, बघू शकता. आणि असा प्रेस करायचा आहे खालचा भाग, अंगठ्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने, अशा पद्धतीने आज जवळजवळ असं जायचं आहे, असं पुन्हा जवळ बोट घ्यायचं आहे आणि पुन्हा अशी पाकळी तयार करायची. हे बघा बघू शकता. त्याच्यानंतर आता पुन्हा तसंच सेम करायचं आहे.
आणि ह्या पाकळ्या आपण बनवणार आहेत ना, ह्या जवळजवळ 11 बनवायच्या, म्हणजे गणपती बाप्पासाठी किंवा 9, म्हणजे विषम संख्या जेवढी बनेल ना तेवढी चांगली, कारण आपण कुठल्याही नैवेद्यासाठी विषम संख्याच ह्याने बनवत असतो. हे बघा, अशा पद्धतीने ही वाटी आता रेडी झालेली आहे. आता ही वाटी ना रेडी झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये सारण घालायचं आहे. बरोबर 11 मी पाकळ्या बनवलेल्या आहेत. आता सारण म्हटलं तर तुम्हाला जसं पाहिजे तसं घालू शकता, म्हणजे भरपूर असं आपल्याला घालायचं आहे, पुढपर्यंत सारण घालायचं. हे बघा अशा पद्धतीने, आणि थोडंसं हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा आपला हात आहे ना असा तो वरती घ्यायचा, असा हा उजवा हात आहे ना आपला हा तो पाकळ्यांच्या इथे ठेवायचा आहे आणि खालचा भाग आहे तो असा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ह्या पाकळ्या आहेत ह्या बंद करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर ह्या बोटाने आपल्याला अशा पाकळ्यांचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असं टोक आहे हे उंच करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याला शेंडा देखील म्हणतात. अशा पद्धतीने बघू शकता. आणि पहिला मोदक आपला हा असा रेडी झाला आहे, खूप सुंदर असा रेडी झाला आहे. आता तुम्हाला ना थोड्याशा पाकळ्या अशा वरती करायच्या असतील ना, त्याच्यासाठी तुम्ही ते चमच्याने थोडेसे असे खाचेसुद्धा मारू शकता आणि थोडासा असा बैठा करायचा त्याला अशा पद्धतीने. खूप छान रेडी झालेला आहे. आता मी दुसरा देखील मोदक बनवून घेते. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक हे बनवून घेऊया. उकडीचे मोदक आहेत, मी सर्व रेडी करून घेतले आहेत. आणि आपण जवळजवळ एक मोठा वाटी घेतली होती, तर जवळजवळ हे 11 मोदक हे रेडी झालेले आहेत आणि खूप सुंदर अशा पाकळ्या पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर जराही मोदक हे फाटलेले वगैरे नाही आहेत, म्हणजे कटसुद्धा झालेले नाहीत. आपण जेव्हा पारी बनवतो त्यावेळेस बिलकुल कट झालेले नाही आहेत, म्हणजे प्रमाण आपलं परफेक्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं ना तर आपण ना जेवढं प्रमाण घेतलं ना ते सगळं आपल्या चॅनल, म्हणजे आपलं चॅनल आहे त्याच्या खाली ना आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती देत असतो, तुम्ही जरूर बघा. आणि जर का तुम्हाला 21 मोदक बनवायचे असते तर मी एक वाटी घेतलं तर तुम्ही 2 वाटी पीठ घ्या, म्हणजे तुमचे 21 मोदक बनतील. तर आता हे सर्व मोदक बनल्यानंतर आपण हे उकडून घेऊया. आता उकडून घ्यायचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की हे मोदक आपण जे बनवले आहेत ना ते सर्व आपण एक एक पाण्यामध्ये बुडवून त्यानंतर आपण करंड्यामध्ये ठेवणार आहेत, कारण काय असतं त्यामुळे ना बिलकुल मोदक उकडताना फुटत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. मोदक उकडण्यासाठी मी उकडीचा करंडा घेतलेला आहे आणि मी गॅसवर ना अगोदरच ठेवला होता. मंद आचेवर ह्यातलं पाणी आहे ना ते आपण गरम करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी उकळलेलं आहे. आता आपण ह्याचं झाकण काढून घेऊया.
त्यानंतर ह्याच्यावर मी ठेवणार आहे केळीचं पान. अगर तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही ना ह्या करंड्याला ना थोडंसं तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा आणि त्यानंतर ह्याच्यावरती मोदक ठेवले तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे केळीचं पान आहे म्हणून मी ह्याच्यावर आता मोदक ठेवणार आहे. आणि ते स्वच्छ ना आपण पान धुवून घेतलं आहे, मी थोडंसं ओलं करून घेतलं आहे. आता मी हे मोदक आहे हे थोडंसं एक एक वाटीमध्ये अशा पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे बुडवून ठेवणार आहे. आता हे सर्व मोदक आहेत ना मी व्यवस्थित करंड्यामध्ये हे रचून ठेवले आहेत. आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि त्यानंतर 15 ते 20 मिनिटांसाठी हे मोदक आहेत हे आपण वाफवून घेऊया. 15 मिनिटं झाली आहेत आणि मी गॅस बंद करते आणि मोदक मस्त असे आपले उकडून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता पूर्ण थंड झाल्यानंतर आपण भेटूया. मोदक आपले रेडी झालेत आणि करंडा देखील पूर्ण थंड झालेला आहे. आता आपल्याला हे मोदक आहेत ना एका प्लेटमध्ये किंवा केळीच्या पानात वगैरे काढून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी ना थोडंसं हे गरम असताना, थोडं म्हणजे खूप गरम असताना नाही, थोडं नॉर्मल झाले ना की हे मोदक त्याच वेळेस काढून घ्यायचे आहेत. आणि थोडासा आपल्याला ना पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि त्याच्यानंतर एक एक मोदक असे आपण काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. एकदम मस्त असे मोदक रेडी झाले आहेत, तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेले आहेत. आता आजच्या भागामध्ये मी तुम्हाला मोदकचं पीठ कसं बनवायचं, त्यानंतर सारण कसं बनवायचं, पारी कशी बनवायची, त्यानंतर पाकळ्या कशा पाडायच्या, ह्या सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. म्हणजे तुमचे मोदक आहेत ना खूप सुंदर बनतील अशा पद्धतीने केले तर. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास केशरचे मोदक कसे बनवायचे ते दाखवलं आहे आणि अगदी टिपसहित आणि प्रमाणासहित दाखवलं. अगदी सॉफ्ट आणि मऊसूद असे हे मोदक तयार होतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा, कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि लाईक देखील करा. आणि चॅनल जर का तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. आजची टीप म्हटली ना तर सर्वात महत्त्वाची की तुम्ही प्रमाण परफेक्ट ठेवा, म्हणजे तुमचे मोदक खूप छान बनतील, अगदी मऊसूद असे मोदक रेडी होतील. आता मी तुम्हाला एक मोदक आहे हा कट करून दाखवते आणि एकदम सॉफ्ट झाले, तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद असे हे मोदक रेडी झाले आहेत. बघा एकदम मस्त आणि असा भरगच्च असा मोदक रेडी झाले आहेत. खायलासुद्धा एकदम सॉफ्ट आणि नक्कीच आवडणार. धन्यवाद.